शेतकरी बांधवांनो, आपले शेतकरी बांधव mahadbt या पोर्टलचा वापर करून आपल्या शेतीसाठी लागणारे विविध यंत्रे आणि अवजारे अनुदानाच्या स्वरूपामध्ये घेत असतात. महाराष्ट्र शासनाने mahadbt हे पोर्टल काही वर्षांपूर्वी सुरू केलं होतं. या पोर्टलद्वारे महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांचे जे काही अवजारे आणि यंत्र आहेत त्यावर 40 ते 80% इतकं अनुदान देत असतं. जसं की आपण पाहिलं, स्प्रिंकलर असेल किंवा ठिबक असेल किंवा आपला फवारणी पंप असेल, अशा अनेक अवजारे आणि यंत्रे शेतकरी बांधव घेत असतो. अशाच या mahadbt पोर्टलवर आता शेतकरी निवडीसाठी महाराष्ट्र शासनाने एक नवीन GR काढलेला आहे. एक नवीन अपडेट या mahadbt पोर्टलसाठी आलेला आहे. त्याबद्दल हा GR आहे, तो आपण पाहूयात. मित्रांनो, mahadbt प्रणालीवर लाभार्थी निवडणीसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व ही कार्यप्रणाली आता राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, ही कार्यप्रणाली नेमकी असते कशी आणि यापूर्वी कोणती कार्यप्रणाली होती तेही आपण पाहूयात. त्या अगोदर आपण ही माहिती पाहूयात. हा GR कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत आलेला हा GR आहे आणि 6 ऑक्टोबर 2025 रोजी हा निर्गमित झालेला GR आहे. यापूर्वी जे काही mahadbt प्रणालीवर जे शेतकरी लाभार्थी होते त्यांची निवड ही लॉटरी पद्धतीने केली जायची आणि आता ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य असं दिलं जाणार आहे. तर ह्या दोन गोष्टीमध्ये बेसिक फरक हा आहे. समजा शेतकऱ्यांना देण्यासाठी टोटल 10च ठिबक संच आहेत आणि 100 शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी मागणी केलेली आहे. तर ह्या केसमध्ये लॉटरी पद्धतीमध्ये शासन ह्या 100पैकी रँडमली कोणत्याही शेतकऱ्याला तो जो काही ठिबक संच आहे तो ठिबक संच देऊ शकत होता. परंतु आता तसं न करता फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजेच 10 ठिबक संच द्यायचे आहेत. ज्या सुरुवातीच्या 10 व्यक्तींनी अर्ज केलेला आहे त्या सुरुवातीच्या 10 व्यक्तींनाच तो आता ठिबक संच अवेलेबल होईल. मग बाकीच्या 90 व्यक्तींचं काय होणार? समजा ह्या वर्षीमध्ये ते 10 संच उपलब्ध असतील, आता पुढल्या वर्षी शासनाचं नवीन बजेट निघतं, त्या नवीन बजेटमध्ये आणखी काही संच उपलब्ध होऊ शकतात. मग ते त्याच्या पुढले 10 व्यक्ती, मग त्याच्या पुढले 10 व्यक्ती, अशा प्रकारे जो शेतकरी सुरुवातीला येईल, सुरुवातीला फॉर्म भरलेला असेल त्याला हे 10 संच मिळणार, त्यानंतरच्या 10 संचाला. हा एक एक्झाम्पल म्हणून मी तुमच्यासमोर सादर करतोय. हे आहे फर्स्ट कम फर्स्ट सर्व पद्धत. आणि लॉटरी पद्धत म्हणजे रँडमली कुणालाही सिलेक्ट करणार, कुणालाही चान्स भेटणार असा होता. म्हणजे सुरुवातीची जी काही लॉटरी पद्धत होती त्या लॉटरी पद्धतीमध्ये पारदर्शकता नव्हती. आता आणखी पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने mahadbt प्रणाली आहे, त्या प्रणालीवर जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी फर्स्ट कम फर्स्ट सर्व ही प्रणाली आणलेली आहे. खूप छान महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या GRबद्दल आपण पाहूयात. मित्रांनो, आजपर्यंत म्हणजेच जुलै 2019 पासून mahadbt प्रणालीवर लाभ स्वीकारण्यात आलेला आहे. म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलचा वापर करून अनेक योजना उपाययोजना घेतलेल्या आहेत आणि ह्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची निवड सुरुवातीला जी काही जुनी होती ती लॉटरी पद्धतीने निवड करण्यात येऊन या पोर्टलवर टप्प्याटप्प्यात आवश्यक त्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात होता. गेल्या 5 वर्षात अशा पद्धतीने हा लाभ सुरू होता, परंतु आता शासन निर्णय झालेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार लाभार्थी निवडीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि ती गतिमानता टिकवून ठेवण्यासाठी 1 एप्रिल 2025 पासून म्हणजेच ही योजना सुरू झालेली आहे मित्रांनो. फर्स्ट कम फर्स्ट 1 एप्रिल 2025 पासून ही पद्धत सुरू करण्यात येत आहे. म्हणजेच जो शेतकरी सुरुवातीला अर्ज करतो त्या शेतकऱ्यांना ती लाभ दिला जाईल, त्यानंतर पुढल्या शेतकऱ्यांना, त्यानंतर पुढल्या शेतकऱ्यांना, अशा प्रकारे महाडीटीवर. आणि आता जे काही महाडीबीटीवर जे आज अखेर जे काही प्रलंबित अर्ज आहेत ते प्रथम येणाऱ्यास प्रथम या प्राधान्यानेच देण्यात येईल. आपण पाहू शकता, म्हणजे जे काही प्रलंबित अर्ज आहेत त्यांनाही आता हीच पद्धत लागू झालेली आहे. ती पद्धत 1 एप्रिल 2025 म्हणजे ह्या वर्षीपासून लागू झालेली आहे. तसेच मित्रांनो, एक वॉर्निंग ही त्यांनी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे की अनेक शेतकरी आहेत, आपले शेतकरी बांधव सहसा धोकाधडी करत नसतात, परंतु अनेक असे काही मोजके शेतकरी आहेत ते धोकाधडी करून चुकीची आणि खोटी माहिती देऊन अशा योजना लाटायच्या आणि त्या स्वतःला वापर करायच्या नसेल तर त्या दुसऱ्यांना विकायच्या, असेही काही शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांना वॉर्निंग सक्त दिलेली आहे की त्यांनी चुकीची खोटी कागदपत्रे सादर करून किंवा दिशाभूल करून जर अशा प्रयत्न करून जर त्या ह्या योजना लाटलेली असेल तर त्यांचा फार्मर ID पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या ज्या काही सर्व योजना आहेत तो ब्लॉक करेल, असं त्यांनी सरळ आणि धडधडीत सांगितलेलं आहे. आपण वाचू शकता, पुढील 5 वर्षासाठी ह्या सर्व योजना त्यांना ब्लॉक होणार आहे. त्यांचा फार्मर ID आणि त्यांचा आधार कार्ड, ज्या काही सर्व कृषी योजना आहेत त्यांच्यासाठी हा ब्लॉक होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपण प्रामाणिकपणे आपल्याला ज्या योजना लागणार आहे त्या योजनेचाच फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं. ज्या घटकाकरता लाभार्थ्यांची निवड झालेली आहे त्याच घटकाचा लाभ लाभार्थ्यांनी पुढील 3 वर्षे घेणं अपेक्षित आहे असं सांगितलेलं आहे. आणि विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल, म्हणजे शासन जर तुम्ही गैरवापर करत असेल तर त्या वसुलीसुद्धा त्या तुमच्या घेतलेल्या योजनेचा वसुली करू शकता आणि त्यानंतर 3 वर्ष ब्लॉकही करू शकतं गैरवापर करून घेतल्यानंतर. आणि खोटी आणि चुकीची माहिती कागदपत्रे सादर केल्यास 5 वर्ष, अशा दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने 3 वर्ष आणि 5 वर्ष असे शेतकऱ्यांना ब्लॉक करू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना सावधान होणं गरजेचं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त योजनेचा फायदा घ्यायचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांना फायदा घ्यायचा आहे. त्यामुळे महाडीबीटीवर कोणतीही योजना आली असेल तर लवकरात लवकर फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर इतरांच्या अगोदर लवकर फॉर्म भरणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा अगोदर सुरुवातीला विचार होईल. जे शेतकरी लवकर फॉर्म भरतील त्यांना लवकर फायदा होईल, हा असा ह्या GRचा अर्थ आहे.
अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये कास्ट वाईज पण त्यांनी सांगितलेलं आहे. जे ओपन प्रवर्गातील लोक आहेत त्यांना तालुका हा घटक त्यांनी सांगितलेला आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील घटकांचं वाटप करायचं असेल तर तालुका घटक राहील आणि SC ST अनुसूचित जाती जमाती या लक्षांकाचा वापर करण्यासाठी जिल्हा हा घटक राहील असं सांगितलेलं आहे. मग त्यामध्ये आता शेतकऱ्यांना हा फायदा घेण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र अपलोड करावं लागत होती. सातबारा असेल, 8A असेल, जातीचे प्रमाणपत्र असेल, आधार कार्ड असेल, हे सगळे काय जे काय कागदपत्र आहेत ते आता महा IT Mumbai यांच्यातर्फे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येतील. म्हणजे महा IT portal Mumbai यांनी काही कागदपत्रे उपलब्ध करून देत असतील तर ते कागदपत्रे डबल शेतकऱ्यांना अपलोड करण्याची गरज नाही, परंतु बाकीचे जे काही आवश्यक कागदपत्र आहेत ते अपलोड करावे लागतील. अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची क्रमवार यादी म्हणजेच आता समजा ह्या वर्षांमध्ये किंवा ह्या महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांची क्रमवार यादी MahaDBT पोर्टलवर येईल, त्या संकेतस्थळावर येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना समजेल की आपला नंबर कुठं आहे, आपल्याला कधी ती योजना भेटू शकते. ही म्हणजे अत्यंत पारदर्शक योजना ही महाराष्ट्र शासन राबवते मित्रांनो. खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. अशा प्रकारे लाभार्थ्यांनी पात्र अर्जास संमती दिल्यानंतर संबंधित विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्यांचा अर्जही रद्द होऊ शकतो. म्हणजेच त्यांना संमती नाही दिली तर अर्जसुद्धा रद्द होऊ शकतो, म्हणजेच पुढल्या शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा हा GR महाडीबीटीच्या संदर्भात सर्व शेतकरी बांधवांना कसा वाटला? सर्व शेतकरी बांधवांनी महाडीबीटीवर योग्य ती माहिती भरावी, स्वतःला 5 वर्ष ब्लॉक होण्यापासून वाचवावं आणि लवकरात लवकर या ज्या काय महाडीबीटीवरच्या योजना आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या घ्याव्यात असं मी अपेक्षा करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना ह्या महाडीबीटीच्या अपडेटबद्दल तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, असेच शेतीविषयी GR आणि शेतीविषयी माहिती मी घेऊन येत असतो. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, मी महसूल साहेब, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव, आपली इथे रजा घेतो. एका नवीन व्हिडिओ आणि एका नवीन अपडेट GR सोबत मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.